Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी. अयोध्या कॉलनीतील बारा लाखांच्या घरफोडी प्रकरणी आरोपीस जामीन. ॲडव्होकेट रियाज बाणदार यांच्या भक्कम युक्तिवादास न्यायालयाची दाद. इचलकरंजी येथील अयोध्या कॉलनीमध्ये झालेल्या तब्बल बारा लाखांच्या घरफोडी प्रकरणातील मुख्य आरोपीस जामीन मिळवून देण्यात ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी सादर केलेल्या प्रभावी कायदेशीर युक्तिवादाची महत्त्वपूर्ण भूमिका ठरली. दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री केसरवाणी यांच्या बंगल्यातील कुलूप तोडून दहा तोळे सोन्याचे दागिने, एक किलो चांदी आणि रोख रक्कम असा एकूण बारा लाखांचा मुद्देमाल चोरीस नेण्यात आला होता. या गुन्ह्यात शिवाजीनगर पोलिसांनी आकाश राजेंद्र देशिंगे, राहणार शहापूर व त्याच्या एका साथीदाराला अटक केली होती. अटकेनंतर आरोपींना न्यायालयात हजर केले असता प्रारंभी एक दिवसाची पोलीस कोठडी आणि त्यानंतर न्यायालयीन कोठडी देण्यात आली. त्यानंतर आरोपीच्या वतीने जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आला. या अर्जावर झालेल्या सुनावणीदरम्यान ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला ठोस, तथ्य आधारित आणि कायदेशीर मुद्द्यावर आधारित युक्तिवाद न्यायालयाच्या निदर्शनास आला. ॲडव्होकेट बाणदार यांनी आरोपी विरोधात लावण्यात आलेल्या कलमांच्या पार्श्वभूमीवर त्यास सतत ताब्यात ठेवण्याची आवश्यकता नसल्याचे प्रतिपादन केले. तपासासाठी आवश्यक सर्व कार्यवाही पूर्ण झाल्याने आणि आरोपी न्याय प्रक्रियेला सहकार्य करण्यास तयार असल्याने त्यास जामीन देणे योग्य असल्याचे त्यांनी न्यायालयाला पटवून दिले. त्यांच्या युक्तिवादाला मान्यता देत माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी योग्य त्या अटी व शर्तीवर आरोपीस जामीन मंजूर केला. या सुनावणीदरम्यान ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, जैद मुल्ला, अजिज नदाफ, जिज्ञासा तमायचे, साहिल शेख, परवेज मुजावर आणि सुवर्णा जाधव यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.